C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. अनेक शाळांमध्ये जर बघितलं, विद्यार्थी हे अनेक खेळ खेळत असतात. असेच काही खेळ आहेत जे की चव्वेचाळीस खेळ आहेत. अशा चव्वेचाळीस खेळांना क्रीडा गुणांकन मिळावं यासाठी विविध संस्थांनी एकत्र येत अनेक मागण्या देखील केलेल्या आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर शालेय खेळ क्रीडा संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं देखील अनेक अनेक पत्रव्यवहार करण्यात आले, अनेक ठिकाणी निवेदनं देण्यात आली आणि चव्वेचाळीस जे खेळ प्रकार आहे यांना क्रीडा गुणांकन मिळावं यासाठी प्रयत्न देखील करण्यात आले. याबाबतची अनेक वर्षांच्या या प्रयत्नांना थोडंसं यश देखील आलेलं आहे. ही जी संस्था आहे शालेय खेळ क्रीडा संस्था, या संस्थेचे अध्यक्ष आहेत श्याम भोसले सर. तर यांच्या वतीनं दरवर्षी विविध निवेदनं प्रत्येक मंत्री असतील, क्रीडा मंत्री असतील, या सर्वांना देण्यात आली आणि त्यानंतर या प्रयत्नांना थोडंसं यश आल्यासारखं वाटतंय आणि त्या निमित्तानंच त्यांना मंत्रालयात देखील बोलवण्यात आलं होतं. या मंत्रालयामध्ये बोलवण्यात आल्यानंतर जे क्रीडा मंत्री आहेत माणिकरावजी कोकाटे यांनी अध्यक्ष श्याम भोसले सर यांच्याशी देखील चर्चा केली आणि या चर्चेतून जो काही तोडगा निघाला यावर नक्की कुठल्या प्रकारची चर्चा झाली याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत. ही माहिती देण्याकरता आत्ता आपल्या सोबत आहेत शालेय खेळ क्रीडा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे जे अध्यक्ष आहेत श्याम भोसले सर, ते आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, गेली कित्येक वर्ष आपण या चव्वेचाळीस खेळ जे खेळ आहेत त्यांना क्रीडा गुणांकन मिळावं यासाठी नेहमीच प्रयत्न करत आलेला आहात आणि आत्ता आपल्याला एवढ्या वर्षानंतर मंत्रालयात जी जी काही चर्चा करण्यात आली ती नक्की चर्चा कशा पद्धतीने झाली त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार. दोन हजार तेरामध्ये क्रीडामंत्री व माननीय आयुक्त यांच्या मान्यतेने चव्वेचाळीस क्रीडा प्रकारांना शालेय क्रीडा स्पर्धेत समावेशन करून घेतले. समावेशन केल्यानंतर सतत गेले बारा वर्ष ही मुलं शालेय क्रीडा स्पर्धा खेळतात, पण ह्यांना अनु गुणांकनच दिले नाही की शासनाने ज्या स्पर्धा आयोजित करतात शासनाचं प्रमाणपत्र असतं, त्याच्यावर शासनाची राजमुद्रा असते, त्या प्रमाणपत्रावर संबंधित जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या सह्या असतात आणि हे प्रमाणपत्र त्यांना शालेय जीवनामध्ये उपयोगी पडत नव्हतं. त्यासाठी मी दोन हजार तेरापासून शालेय खेळ क्रीडा समिती संस्थेच्या वतीने क्रीडामंत्री, आयुक्त असे विविध ठिकाणी मी पत्रव्यवहार केला आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व महाराष्ट्र ऑलिम्पिकचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेबांनाही भेटून विनंती केली. त्यांच्या वि त्यांचं शिफारसपत्र मी मंत्रालयामध्ये जमा केलं आणि दादांनी त्या पत्रावर गा गांभीर्याने विचार केला आणि ते पत्र मंत्रालयामध्ये दिल्यानंतर मी दिनांक अकरा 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 दोन हजार पंचवीस रोजी माननीय क्रीडा मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेबांना भेटून सगळी परिस्थिती सांगितली की मी गेल्या बारा वर्ष आपल्या मंत्रालयामध्ये क्रीडा व शालेय शिक्षण विभागामध्ये सगळं पत्रावर दिलं आहे, पण ते त्या ठिकाणी गांभीर्याने विचार केला जात नाही. त्यांनी त्यावेळी त्या त्या सभेतच सांगितलं, सर्व संबंधित शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितले की हा विषय लवकर संपवा, कारण खेळाडूंच्या हिताचा प्रश्न आहे. त्यानंतर हे पत्रावर देत असताना आमच्या संघटनेमध्ये चव्वेचाळीस क्रीडा संघटना आणि आम्ही विद्यार्थी, जे आमचे विद्यार्थी, आम्ही एकत्र येऊन सतरा तारखेला थाळी वाजवा आंदोलन ते जाहीर केलं होतं आणि एक पाच ते दहा हजार मुलं जिल्हा अधिकारी जे आहेत पुण्याचे त्या त्या ठिकाणी आंदोलन करणार होतो. मग जेव्हा मी मंत्री महोदयांना भेटलो, त्यांनी खेळाबद्दल आणि खेळाडूची आस्था दाखवली. मी त्याच दिवशी ठरवलं की आपल्याला आंदोलन करण्याची गरज भासणार नाही. आणि त्यांनी अठरा तार मला एक पत्र दिलं, मेलद्वारे पाठवलं की अठरा तारखेला आपण आपली कमिटी घेऊन यावं. त्या कमिटीमधनं घेऊन मंत्री मंत्रिमंडळाच्या दालनामध्ये स्वतः माणिकराव कोकाटे साहेब, प्रधान सचिव, विशेष कार्य कार्य अधिकारी मंत्री महोदयांचे, उपसचिव, शा शालेय शिक्षण क्रीडा विभाग व संबंधित अधिकारी आणि पुण्याच्या क्रीडा युव युवक सेवा संचालनाचे आयुक्त ह्यासुद्धा ऑनलाईनला मिटिंगला होता. काही मी त्या ठिकाणी चव्वेचाळीस क्रीडा प्रकारांना गुणांकन का द्यावं सगळं विश्लेषण दिलं. मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितले की मुलं खेळ खेळतात, मुलांना क्रीडागुण देणं गरजेचं आहे. त्यांनी आमच्या सर्व चार लाख मुलांच्यावर त्यांनी खरंच, मी असे पहिले मंत्री पाहिले की त्यांना खेळाडूंबद्दल खूप आस्था आहे. त्यांनी ते मान्य केलं. अधिकाऱ्यांना आदेश दिले की लवकरात लवकर हा विषय आपल्याला संपवायचा आहे. त्यानंतर मी विचार केला की इतकी मोठी मीटिंग परत बैठक आयोजित होणार नाही, त्यामुळे मी एक दोन तीन मुद्दे त्यांच्यासमोर मांडले. एक पहिला मुद्दा क्रीडा गुणांकांचा सांगितला. दुसरा मुद्दा मी त्या सांगितला की खेळाडू जो आहे, जो युवक, त्याला जर शैक्षणिक गुणवत्तेबरोबर क्रीडाविषयक आवड निर्माण होते, वयोगट चौदा, सतरा, एकोणीस ह्या गटामध्ये त्याला संधी दिली पाहिजे. शासनाच्या त्या चव्वेचाळीस क्रीडा प्रकारामध्ये शासनाने चौदा वयोगट घेतला आहे, कुठं एकोणीसच घेतला आहे, कुठं सतराच दिला आहे. म्हणजे एका खेळाला चौदा, सतरा, एकोणीस देणं गरजेचं होतं. त्यांना ते सांगितलं की सर, आज युवा पिढी ही मोबाईलच्या आहारी गेल्यात, दिवस रात्र मोबाईलवर असतात, ह्या मुलांनी खेळलं पाहिजे, माती लागली पाहिजे आणि एक चांगला सुदृढ युवक जर घडवायचा असेल तर सगळ्या वयोगटातल्या विद्यार्थ्यांना संधी द्यावी. त्यावरही त्यांनी विचार करून विचार केला. तिसरा मी मुद्दा मांडला की सन दोन हजार बा तेरापासून गेले बारा वर्ष शासनाच्या क्रीडा स्पर्धेसाठी लागणारा खर्च आम्हीच करतोय.
ॲक्च्युली सगळा खर्च शासनाने करायला पाहिजे. तर शासनाने खर्च तो जो काय निधी हो- येतो तो जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यामध्ये जमा होतो, ते खर्च करा, संघटना त्याला हात लावत नाही. त्यांना ते सुद्धा त्यांच्या लक्षात आले की यांना बारा वर्ष हा खर्च करायला लागतो, त्यावर त्यांनी विचार केला. आणि शेवटी मी एक अजून एक मुद्दा सांगितला की ही जी आपली क्रीडा संकुल आहेत, जे संकुलामध्ये आमच्या क्रीडा संघटनेच्या ज्या स्पर्धा आम्ही घेतो त्या ठिकाणी जे भाडं खूप परवडत नाही, तर त्या क्रीडा संकुलामध्ये एक पन्नास ते पंच्याहत्तर टक्के आम्हाला भाडेपोटी सुविधा द्यावी. त्यावेळी कोकाटे साहेबांनी त्यावर विचार केला आहे. फक्त मी त्यांना हे चार मुद्दे दिले, पण माझा सगळ्यात म्हणजे एक हट्ट आहे खेळाडू म्हणून, मी पण एक खेळाडू आहे, खूप ठेचा खाल्ल्यात आम्ही, यु पुढच्या पिढीला ह्या ठेचा बसू नये, कमीत कमी गुणांकन द्यावं आणि तीन ज्या मागण्या आहे त्या शासनाने त्याही मान्य करावे अशी मी त्यांना विनंती करे केली. त्यावेळी त्यांनी सर्वांना होकार दिला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की आपण ह्याच्यावर कारवाई करून लवकर जी आर तयार करावा. आणि मला विश्वास आहे की कोकाटे साहेबांनी खूपच सहकार्य केलेले आहे. मी महाराष्ट्रातील चव्वेचाळीस क्रीडा संघटना, त्या संघटनेमध्ये असलेले दहा हजार प्रशिक्षक, चार लाख विद्यार्थी आणि सर्व पालकांच्या वतीने मी त्यांचं खूप आ आभारी आहे. यांनी असंच खेळाडू खेळाडूंना लक्ष द्यावं आणि ह्यातूनच चांगला युवक घ घडेल अशी मला अपेक्षा आहे. या प ह्या यशामागे सर्वात मोठा जर असेल तर प्रसिद्धी माध्यमाचा खूप आम्हाला उपयोग झालेला आहे. आपल्या सी एम चॅनलने सुद्धा वेळोवेळी बालेवाडीमध्ये येऊन आमच्या सर्व मागण्यांसाठी आपण स्वतः सी एम चॅनलचे तुम्ही ही बी बी ए फॅमिली जी आहे ही खूपच त्यांनी मला मदत केली. दुसरं दैनिक पुढारीचे सुनील जगताप, स्पोर्ट्स प्लसचे भालेराव, प्रभातचे जयदीप सूर्यवंशी आणि बऱ्याच पत्रकारांनी मदत केली. कुठलाही जर लढा आपल्याला जर करायचा असेल त्याला प्रसिद्धी माध्यम खूप गरजेचे आहे. आणि प्र ह्या लढ्यामध्ये माझा पत्रकाराचा उपयोग झालाच, पण तुमच्या माध्यमातून मंत्री महोदय संबंधित अधिकाऱ्यांनी माहिती गेली आणि मला वाटतं ही माहिती गेल्यामुळं आणि त्याच्यात जोड पत्रव्यवहार आणि तुमची माहिती प्रसिद्धी, त्यामुळे ही बैठक भेटली नाही तर बैठक भेटणं अशक्य होतं. मुलांवर खरंच तुमचं लोक सदी प्रति प्रसिद्धी माध्यमाचा खूप आशीर्वाद भेटलेला आहे. मी तुमचा बी खूप आभारी आहे.
नक्कीच नक्कीच, हे आमचं कामच आहे. आम्ही नेहमी सत्याचा विजय व्हावा हेच प्रयत्न करत असतो आणि नेहमीच खेळाडूंना देखील या माध्यमातून त्यांना न्याय मिळतोय हे देखील आमच्यासाठी देखील चांगलीच गोष्ट आहे. नक्कीच आपण बघितलं की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा जे क्रीडा मंत्री आहेत माणिकरावजी कोकाटे यांच्याशी वेळोवेळी श्याम भोसले सरांनी चर्चा केली आणि या चर्चेला नक्कीच यश आलेलं आहे. त्याचा जी आर देखील थोड्या दिवसातच काढणार आहे असं देखील भोसले सरांनी नुकतंच आता आपल्याला सांगितले. C M news India, Prajakta बिबवेसह निलेश बिबवे, पुणे.